आदिवासींचे सर्वाधिक प्रमाण असलेल्या शहापूर तालुक्यात सुमारे 327 गावे पाड्यांमध्ये स्मशानभूमी नसल्याची बाब उघडकीस आली आहे. स्मशानभूमी अभावी अंत्यसंस्कार करताना ग्रामस्थांना अनंत अडचणीचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्यात दहनविधी करणे अत्यंत जिकरीचे ठरत आहे. शहापूर तालुक्यात 110 ग्रामपंचायतीत 227 गावे व 514 पाडे येतात. तालुक्यात तानसा, दापूर, कसारा खुर्द, भुईशेत, भोयेपाडा, गरेलपाडा, सावरदेव, पेंढरी, बोराळा, वारलीपाडा, भेकरमाळ, सावरखूट, उठावा, दापूरमाळ अशा 327 गावपाड्यांवर स्मशानभूमी नाही. गावपाड्यांमधील अंतर्गत वाद या मुख्य कारणामुळे बहुतांश ठिकाणी स्मशानभूमीची कामे मंजूर होऊन देखील ती रखडलेली आहेत. तर स्मशानभूमीचे पत्रे उडणे, ती जमीनदोस्त होणे, वन खात्याच्या जागेची अडचण, खाजगी जागेची अडचण, तर काही ठिकाणी रस्ता नसल्यामुळे स्मशानभूमी निर्मितीत अडचणी निर्माण होत आहेत. आदिवासी अतिदुर्गम भागात दरवर्षी लाखो रुपयाचा निधी खर्च केला जातो, मात्र स्मशानभूमीसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. अनेक गावात स्मशानभूमीपर्यंत रस्ता नसल्याने पावसाळ्यात चिखलातून वाट काढावी लागत आहे, तर काही ठिकाणी नदीतून अंत्ययात्रा काढावी लागत आहे. उर्वरित स्मशानभूमीत छत नसल्याने उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागत असल्याने उघडकीस आले आहे. पावसामुळे मृतदेहाची हेळसांड होत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.